मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सर्वप्रथम आवाज उठवून समाजात जनजागृती करणारे लढाऊ व्यक्तिमत्व म्हणजे अण्णासाहेब पाटील. 25 सप्टेंबर ऐतिहासिक चळवळीतील महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार जनरल युनियनचे संस्थापक अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक, महाराष्ट्रातील कष्टकरी माथाडी कामगारांचे आराध्य दैवत, मराठांना आरक्षण मिळावे यासाठी 1982 साली मुंबईत मंत्रालयावर पहिला मोर्चा काढून आपल्या आमदारकीचा राजीनामा देणारे तसेच सरकार न्याय देत नाही म्हणून आत्मबलिदान देणारे समाजपुरुष मराठा आदरणीय अण्णासाहेब पाटील यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.